डोळ्यांची उघडझाप करत डोळे उघडायचे आहेत. यामध्येच आपण बटरफ्लाय करणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं वर नेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमचे खुबे जे जखडले गेलेले असतात ते मोकळे व्हायला मदत होणार आहे. आसनामध्ये तुमचा पाय मागे पुढे जास्त जायला मदत होणार आहे. तर स्थिर थांबायचंय, वाकू शकतो तिथपर्यंत जायचंय आणि सण चालू ठेवायचंय. शरीरामध्ये येणारे ताण अनुभवायचे. जिथं जास्त ताण आलाय तिथं मनानं जायचंय, तो ताण कमी करण्याचा प्रयत्न करायचंय. सावकाश आसन सोडणार आहोत आपण. कार्यरत व्हायला मदत होणार आहे. पोटीपोटाचे स्नायू तुमचे मजबूत होणार आहेत, म्हणजे तिथं प्रजनन क्षमता जी आहे ती संतुलित होणार आहे. म्हणजे आपल्याला मेनोपॉजचा जो त्रास असतो तो कमी व्हायला मदत होणार आहे. मुडी पीसीओसी काही त्रास असतात ते सुद्धा तुमचे हळूहळू कमी व्हायला मदत होईल.